सीएसएमटीहून डोंबिवलीकडे धावणाऱ्या लोकलमधून ज्येष्ठ नागरिकांसाठी खास आरक्षित डब्याची सुविधा आता उपलब्ध झाली. रेल्वे बोर्डाच्या निर्देशानुसार मध्य रेल्वेने फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र डब्बा तयार केलाय. या डब्यात केवळ ज्येष्ठ नागरिकांनाच प्रवास करण्यास परवानगी आहे. इतर प्रवाशांनी या डब्यात प्रवास केल्यास त्यांच्या विरुद्ध 100 ते 150 रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येईल. या डब्याची खास वैशिष्ट्य म्हणजे माटुंगा रेल्वे वर्कशॉपमध्ये सुधारित केलेला लगेज डबा, ज्यामध्ये 3 सीटर बेंच आणि 2 सीटर युनिट्स बसवण्यात आले. एकूण 13 आसन क्षमतेचा हा डबा 50पेक्षा अधिक उभ्या प्रवाशांना सामावून घेऊ शकतो. डब्याच्या आतील बाजूस निसर्ग चित्रे, गेटवे ऑफ इंडिया आणि सीएसएमटी वास्तूच्या चित्रांचे आकर्षक विनाईल रॅपिंग करण्यात आले. दोन्ही दरवाजांखाली आपत्कालीन शिडीची सोयही करण्यात आली. सीएसएमटीच्या टोकापासून सहाव्या क्रमांकावर हा डबा असेल. येत्या 18 महिन्यात 157 नॉन एसी लोकल डब्यांमध्ये हा बदल करून ज्येष्ठ नागरिकांसाठी अशीच स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. एकूण अंदाजे 7,57,30,000 रुपयांचा खर्च होणार असून प्रत्येक डब्याच्या निर्मितीसाठी सुमारे 4.5 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आणि सुरक्षिततेसाठी रेल्वेचा हा पुढाकार आहे. The police news bureau, Mumbai.